रस्त्याच्या मध्यभागी पडलेल्या चरीत दुचाकी घसरून ट्रॅक्टरखाली गेल्यामुळे बेलदरे येथील एकजण जागीच ठार. कराड पाटण मार्गावर गिरेवाडी येथे भीषण अपघात. रस्त्याच्या ठेकेदार कंपनीवर गुन्हा दाखल करण्याची मागणी. घटनास्थळावरून व पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार बेलदरे येथील दीपक काटकर व रामचंद्र डुबल हे दुचाकीवरून मल्हारपेठ येथे बाजारासाठी निघाले होते. मल्हारपेठ नजीक गिरेवाडी येथे आल्यानंतर रस्त्याच्या मध्यभागी पडलेल्या चरीमुळे त्यांची गाडी घसरली. गाडीवरील ताबा सुटल्याने मोटरसायकलचे ते खाली पडले. त्याचवेळी पाठीमागून आलेल्या ट्रॅक्टरखाली मोटरसायकल गेल्याने दीपक काटकर यांच्या डोक्यावरून ट्रॅक्टरचे चाक गेले व त्यातच त्यांचा जागीच मृत्यू झाला. तर रामचंद्र डुबल हे दुसरीकडे फेकले गेल्याने ते थोडक्यात बचावले. घटनास्थळी जवळच्या नागरिकांनी तात्काळ धाव घेतली, मात्र दीपक काटकर यांचा जागीच मृत्यू झाला होता. या अपघाताची नोंद पोलीस ठाण्यात झाली असून अधिक तपास मल्हारपेठ पोलीस करीत आहेत. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.